Yo, it's the Champions Trophy twenty twenty-five. The world's come alive. Cricket's and drive from every nation. The stars are here to lift the trophy and bring the cheer. India से कोहली और रोहित का स्टाइल, बुमराह की पेस और गिल की स्माइल, पाकिस्तान से बाबर और शाहीन का जोश, रिजवान का फोकस है उसका होश, ऑस्ट्रेलिया से कमिंस और स्टार्क का रोर, मैक्सवेल का सिक्सर और स्मिथ का स्कोर, इंग्लैंड से स्टोक्स और आर्चर की स्पीड, बटरफ्लाई इफेक्ट, हर बॉल पे है नीड। क्रिकेट का जश्न है ये माहौल।
Hello everyone, good afternoon. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज फायनली तो दिवस आलेला आहे ज्या दिवसाची आपण सगळेजण आतुरतेने वाट बघत होतो. तो दिवस म्हणजे आज फायनली इंडिया आणि पाकिस्तानची मॅच आहे. आणि गेले तीन दिवस मी मुंबईला होती, पण आज ही मॅच बघण्यासाठी, फक्त आणि फक्त ही मॅच बघण्यासाठी आज आम्ही पुण्याला आहो आलो आहोत. तर एक्साइटमेंट तर आहेच. आणि कसं आहे ना, जोपर्यंत आपण इंडियाची जर्सी घालत नाही तोपर्यंत मॅच बघितल्याचं फील येत नाही. चला तर मग रेडी होऊया. तर मी रेडी झालेली आहे आणि माझ्यासोबत माझे फॅमिली मेंबरसुद्धा रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. हाय,
नानू बोलते, बोल ग.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जय सीतरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, चाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की.
या व्यक्तीकडे आज अपेक्षा आहे. अर्शदीप पांड्याच्या जागी, हार्दिक पांड्याच्या जागी मैदानामध्ये आलाय. क्षेत्ररक्षणाचा बॉल पुढे मारण्याचा प्रयत्न होता. डॉट बॉल, ओव्हर सतरा, सव्वीस सव्वीस बिनबाद. बाहेर जातोय.
डॉट बॉल आहे.
बॉल स्विंग होतोय.
हा काय
हार्दिक पांड्याचा देखील आता बॉल स्विंग होतोय. तसं पाहायला गेलं तर हे थोडंसं नवीन आहे.
मला वाटलं हा गुडघ्यातून टाकते की काय बॉल.
बॉल चालवतोय आता, अजूनही बॉल स्विंग होतोय आणि स्विंग बॉल कंट्रोल करणं तेवढंच अवघड असतं.
गेला गेला गेला.
पगली प्यार हो जाएगा.
मी पेपरमध्ये तुम्हाला करतो
स्कोर होता.
ओ क्या कर रहे हो तुम? तुम्हारी अल्लाह का बुल्ला.
आणि इमामला रुकण्याची पण गरज नाही लागली. त्याला माहिती
आज पण टीव्ही.
ब्रेक टाइम झालेला आहे, सो आम्ही खायची तयारी करतो. पॉपकॉर्न तयार होत आहेत. आणि ही पोरं असली असली गाणी लावायला लागले. कधी उभ्या आयुष्यात आम्ही ऐकली नाही.
अलेक्सा, कोंबडी पळाली सॉन्ग.
सर्च कर ना.
वीस पंचवीस मीटरवर धावत येतो फास्ट बॉलर आणि जेव्हा बॅट्समॅन बॅकआउट करतात तेव्हा नेहमीच बहुतेक बॉलर्सला, खास करून फास्ट बॉलरचा राग येतो, कारण ती तेवढी मेहनत असते त्याची, ती वाया जाते. आणि तिथे एकदम क्लिअर आपण पाहिलं लागत होता हार्दिक. मला आवडलं तू फास्ट बॉलर म्हटला हार्दिक, पण त्याला त्याच्या एकंदरीत बॉलिंगच्या स्टाईलमध्ये बघून किंवा त्याच्या ॲटिट्यूडकडे बघून म्हणत असेल तर पण तो aggression, त्याची aggression जास्त असते हार्दिककडे नक्कीच आहे. ते सहजपणे आजच्या दिवसाला, कारण हा सामना आहे भारत विरुद्ध पाकिस्तान, मोठा सामना आहे, त्यामुळे ते अशा गोष्टी व्हायलाच पाहिजे. आणि रोहित आहे, दोघं एकत्र हा
खूप वेळ झाला, मॅच खूप बोरिंग होत चाललेली, सगळे कंटाळलेले बघायला. पण आता फायनली मॅचमध्ये रंगत वाढत चाललेली आहे. आता विकेटवर विकेट पडायला लागले आहेत आणि आम्हाला बघायला खूप मजा येते.
आरामात जज केला आणि कुलदीप यादवचं हेच काम होतं. विकेट शॉट खेळायला लागेल, केला नव्हता ॲक्च्युली. चिप शॉट करून विराट कोहली पुढे धावत आला, लो कॅच पूर्ण केलं. तितकाच उत्साह.
काही वर्षांमध्ये त्याने नक्कीच ती बाजू त्याची भरून काढली आहे. पहिला चेंडू, दबाव असतो पहिलाच चेंडू खेळण्याचा. भिरकावून दिला हा, पण टॉप एज लागली आणि स्लिपच्या वरून चार गेले.
विराट कोहली पंच्याण्णव धावांवर आहे. धाव.
दोन धाव आणि त्यानंतर मोठा फटका आला तर चालेल. सिंगल घेतलेली आहे आणि विराट कोहलीचा जो हायेस्ट स्कोर आहे चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये तो शहाण्णव धावांचाच आहे. आता सुद्धा शहाण्णव वर विराट कोहली.
थांब थांब धुवा लागतोय आता मी काढतो तो
किती पण आहे.
असे पण एक धाव अक्षर तरी पण शक्य आहे.
धुवा इथेच आहे. बरोबर इथे दिसतंय बरोबर.
लवकरच मारायचा आहे.
माहिती मला आहे कसा काढणार.
बघ बघ बघ, आले ना मी वरती.
अगदी बरोबर अक्षर. एक धाव काढून जे काय तू मन जिंकलंय सगळ्या भारतीयांचं, नक्कीच म्हणजे ते मला माहिती आहे.
अगदी मौल्यवान सिंगल काढलेली आहे ती अक्षर पटेलनी. चला, दोन धावांची गरज आहे. विराट कोहली पुढे सरसावतोय आणि विराट
हंड्रेड एक
गाईज, फायनली इंडिया मॅच जिंकलेली आहे. जे बोलत होते की पाकिस्तान मॅच जिंकणार, त्यांना हे खरंच उत्तर मिळालं आहे की आपली इंडिया जिंकलेली आहे. आणि पाकिस्तानचा बाप कोण आहे? इंडिया. आम्हाला तर फार आनंद झाला आहे बघून. पाकिस्तानची मॅच बघताना जरा बोर झालेलं, पण जसं इंडियाने बॅटिंग करायला घेतली, जी रंगत आली आहे मॅचमध्ये, काय सांगू तुम्हाला. आणि आता फायनली मॅच जिंकलेली आहे इंडिया आणि त्याच्यानंतरचा जो जल्लोष आम्ही केला आहे तो तुम्ही बघालच.
हंड्रेड एक नंबर नाचो.
कोण बोललेला? साला पाकिस्तान जिंकणार बोललेला, इंडिया जिंकली.
भारताचाच विजय झालेला आहे.
बोले ना बालू पाकिस्तान जीतेगी, इंडिया जीत गई अभी.
जीत गई इंडिया, जीत गई.
पाकिस्तान का मुंह बंद कर, चुप है कुत्ता. पाकिस्तान,
विराट कोहली त्याच्या शतकाची आतुरतेने आपण वाट बघत होतो त्या
कोण जिंकली?
इंडिया, इंडिया,
तिकडे बघून बोल.
नानो, नीम का कत्ता कड़वा है पाकिस्तान.
पाकिस्तान आता तो क्षण.
डॉट डॉट है, डॉट डॉट है.
इंडिया वाले, इंडिया वाले,
इंडिया वाले.
इंडिया वाले.
वाटाण्याचा
वाटाण्याचा टोलताना रजे उरू नको, टना टना रजे उरू नको, टना टना पाय घसरून पडल्यावर तुझ बोंबलशील, टना टना तुझ बोंबलशील, टना टना.
भाऊ मारशील टना टना.
पकड हात. कसं आहे ना, इंडिया जिंकल्याच्या नंतर सर्वजण एक डायलॉग म्हणतात, तुम्हाला माहिती आहे का? नीम का पत्ता कडवा है पाकिस्तान. पुढचं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा की ते काय आहे ते. बघूया कोणाकोणाला हा वाक्य माहिती आहे, बघूया, कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कसं सेलिब्रेट केलात, तुम्ही तुमचा रविवार कसा सेलिब्रेट केलात, कसा घालवलात फॅमिलीसोबत किंवा तुमच्या वाईफसोबत, मित्रांसोबत, मैत्रिणीसोबत, ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि प्रत्येकजण मॅचच बघत असेल कदाचित, अशी अपेक्षा मी बाळगते. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.